करून ठेवा. मी असं म्हणत नाही की तुम्ही कुटुंबासाठी करतोच, आपण सगळ्या गोष्टी कुटुंबासाठीच करतो, त्यांच्या हेल्थची काळजी घेतो, काय हवं काय नको ते सगळं बघतो. पण हॅलो नमस्कार, मी धनश्री House Queen मध्ये तुमचं खूप सारं स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदात जाऊ दे, तुमच्या मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होते. पावसाचा किती आवाज येतोय ते तुम्ही बघताय. रात्रभर पाऊस पडलेला आहे आणि सकाळपासून मग जोरात सुरू आहे, त्यामुळे यांचं ऑफिस पण आज होत आहे की माहीत नाही. तन्वीला पण पाठवून द्यायचं अवघड झालंय आणि मला पण नाक जाम होते की काय असं झालंय, कारण मी काल खाल्ला होता आईस्क्रीम आणि मला आईस्क्रीम कधी बाधत नाही, पण ह्या वेळेला कसं काय माहीत नाही, त्यामुळे घशातून वगैरे थोडंसं हे वाटतंय. त्यामुळे आज डोळ्यातून पण पाणी आल्यासारखं होतंय. त्यामुळे आज निवांत आराम करणार आहे मी. तसे आपले व्लॉग 2 दिवसात एकदा येतात, बघू. चला तर मग आजचा दिवस स्टार्ट करूयात.
रामबंधू पापड आपला टेस्ट पार्टनर.
घोर चिंतेत तन्वी,
फिनाईल डिटर्जंट
काय करू आता? आता ट्रेन बंद पडल्यात, पाऊस धो धो होतोय, मला मम्मीकडे जायचंय, आता काय करू?
सीडा हुआ है एहसास तो हूँ मैं.
आता
खुद से ही नाराज.
काय करायचं? पाऊस खूप पडतोय. आता तन्वीला कसंच वाटवणार आपण? आता तन्वी नाही जाऊ शकणार बोटीने.
बोटीने.
काय प्रॉब्लेम आहे राहायला, निवांत राहायचं.
प्रॉब्लेम नाही आहे पण तरी पण.
तन्वीचा झाला खोळंबा.
Bye bye.
Bye. तर तन्वी गेली फायनली, कारण काय झालं होतं, तिला दुसऱ्या दिवशी जाणार होती, पण पाऊस आणि या सगळ्यामुळे तिचं थांबणं इथं वाढलं. आता परत तिला यायचं आहे. डेंटल ट्रीटमेंट्स तिची स्टार्ट केलेली आहे, कारण अलाईन करायचे काही जणांचे दात असे, आता माझा कसं हा दात पुढे आहे तर मला हा आत घालू कोण देतच नाही आहेत, की तो तसाच राहू देत म्हणतात, सगळ्यांनाच आवडतो घरी तर माझ्या. त्याच्यामुळे मग तिचं ते तसं झालेलं आहे, कारण मागे पुढे थोडे दात आहेत ते अलाईन करून घेणं आणि आत्ता ह्या वयामध्येच करून घेतलं तर बेटर पडेल असं आम्हाला वाटतं, म्हणून ते चालू केले ट्रीटमेंट. बरं, आणि आता ती तर गेले, सचिन आणि ते दोघंजण सकाळी गेले आणि जाऊन पोचले असेल मे बी. अजून तिचा काही कॉल आलेला नाही आहे मला, कारण मध्येच त्यांची गाडी जी होती, ओला जी होती, ती पंक्चर झाली होती की बंद पडली होती म्हणा लागले ते. मग आता थोड्या वेळाने येईल फोन. तर आता मी काय केलं आहे आज स्टार्टिंग माझं असं झालं आहे ना की वातावरण तरी ठीक आहे, कारण इतका भयानक पाऊस पडला एवढा, म्हणजे 2 दिवस सलग असा पाऊस होता मुंबईमध्ये की लिटरली बाहेर जाणं म्हणजे मुश्किलच होतं. म्हणजे पावसात जायचं म्हटलं की छत्री घेऊनसुद्धा भिजून येणार तुम्ही, अशी अवस्था होती. भाजी आणायला जायचं पण अवघड होतं. मी ह्यांनाच पाठवलेलं 2 वेळा की तुम्ही जाऊन घेऊन या जाऊन. आरवला आज पण सुट्टी आहे, 2 दिवस सलग सुट्टी त्याला मिळालेली आहे. आता तो ट्युशनवरून आला की त्याला कळेल, तो अजून आनंदी होईल. सुट्टी म्हटलं की घरी बसून अभ्यास करतो, म्हणजे पावसाळ्यात म्हणजे तसा मम्मी कंटाळा येत नाही मला स्कूलला जायला, पण पावसात स्कूलला जायला कंटाळा येतो म्हणतोय.
मग त्याचा आज दिवसभर बघू काय काय करायचं. आणि कमेंट्स अशा सुरूच आहेत की धनश्री तू सुरू कर, डेली ब्लॉग सुरू कर. तर मी खरंच सांगते की हे 2 महिने थांबा, 2 महिन्यानंतर मी स्टार्ट करेन. पण आत्ता थोडंसं अवघड आहे, कारण आरोचं स्कूल जर एकदा रीग बसली ना, कारण त्याचा अभ्यास अगोदर इतका नव्हता, आता वाढलेला आहे थोडा. अगोदर मी थोडा वेळ द्यायचा, तर कसं सकाळचं मला ट्युशन पाडला पाठवणं पण त्याला गरजेचं ठरतं, कारण 9 ते 11 मला माझी कामं असतात घरातली, क्लिनिंगचं वगैरे बाकी सगळ्या गोष्टी आणि व्हिडिओ एडिट करणं वगैरे ही सगळी कामं असतात. मग सकाळचं त्याचं जर मी घरी ठेवून घेतलं त्याला तर अवघड होणार की तो अभ्यासात लक्ष देणार नाही आणि स्क्रीन टाईम परत वाढेल. त्यापेक्षा इथे जवळच आहे, त्याने अगदी छान शिकवतात सगळेच मुलं वगैरे जातात ट्युशनला, तर तिथे त्याचं रिव्हिजन होतं मेन म्हणजे, आणि अभ्यास करू लागतो तो. आणि संध्याकाळी मला कसं, मला संध्याकाळी टाईम मिळतो चांगला व्यवस्थित, तर त्याच्याकडे मी लक्ष देऊ शकते. तो जेव्हा स्कूलवरून येतो तेव्हा मेन जो अभ्यास असतो तेव्हा लक्ष देऊ शकते मी. तर याच्यासाठी म्हणून मी ते नियोजन केलेलं आहे. ना तर तसंही त्याला ट्युशनची इतकी गरज नाही आहे, पण घरी उगाचच वेळ तो फालतू गोष्टीमध्ये घालणार, त्याच्यासाठी म्हणून मी ते ट्युशनला लावलेलं आहे त्याला. आणि आधी पण संध्याकाळचा अभ्यास त्याचा होतच होता तसा, पण आता थोडंसं वाढलेलं आहे अभ्यास, त्याच्यामुळे मग थोडंसं ते रीग बसली ना किंवा माझं काम मी परत नियोजन करायला मोकळी. कारण जेव्हा नवीन काहीतरी गोष्टी आपण आपल्या डेली रुटीनमध्ये ॲड करतो तेव्हा ते ॲडजस्ट व्हायला आपल्याला वेळ लागतो. तर ते एकदा ॲडजस्ट झालं की मग हे सगळे परत माझे व्लॉग्स मी हे करायला मोकळी आहे पूर्ण. आणि तुमच्या दयेने तुमच्या कृपेने सगळं छान व्यवस्थित आणि मस्त चाललेलं आहे. तिशीच्या नंतर आपल्या हाडातली जी बोन डेन्सिटी आहे तर ती कमी होते, ते कॅल्शियमचं प्रमाण कमी होते, तर त्याच्यानंतर आपली फिजिकल स्ट्रेंथ जी आहे ती कमी होते ते. आणि ह्यामध्ये आपण सगळ्या कुटुंबाकडे लक्ष देता देता स्वतःकडे लक्ष द्यायचं विसरून जातो. आणि मी नेहमी म्हणते की आधी स्वतःकडे लक्ष द्या, त्यामुळे खाणं पिणं स्पेसिफिक ठेवा. तुम्हाला मी आज एक रेसिपी पण दाखवते की एक स्वतःसाठी करून ठेवा. मी असं म्हणत नाही की तुम्ही कुटुंबासाठी करतोच, आपण सगळ्या गोष्टी कुटुंबासाठीच करतो, त्यांच्या हेल्थची काळजी घेतो, काय हवं काय नको ते सगळं बघतो. पण आफ्टर 30 नंतर तुम्ही स्वतःची काळजी घ्यायला स्टार्ट करा, माझी कळकळीची विनंती आहे. कारण खूप बायका मी बघते की अजिबात स्वतःची काळजी घेत नाही आणि एंडिंगला तुमची काळजी कोण घेणार आहे, कोण येणार आहे का घ्यायला? अजिबात कोणी येणार नाही, कोणी विचारणार पण नाही. तुम्ही लिहून घ्या. मुलाबाळांसाठी सगळं करायचं, त्यांना त्यांच्या पायावरती उभं करायचं, पण त्यासोबतच स्वतःची काळजी सुद्धा आणि स्वतःच्या इच्छा सुद्धा बघायच्या. आज मी तुम्हाला एक रेसिपी देणार आहे ड्रायफ्रुट्सची. स्वतःसाठी आणून ठेवा, तुम्ही मागून घ्या. तुम्ही जर स्वतः वर्किंग नसाल ना तर तुम्ही घरी जे कामाला जाता त्यांच्याकडे घ्या, मग माझ्यासाठी हवं आहे म्हणावं आणि घेऊन या. आणि आज मी तुम्हाला रेसिपी ती ड्रायफ्रुट्सची दाखवते, ती तुम्ही स्वतःसाठी, कारण दररोज एक लाडू तो स्वतः खा, ज्याच्यामुळे तुमची हेल्थ चांगली राहील. कारण आफ्टर 30 आपलं केसांचं सुद्धा थिन होऊ लागतात केससुद्धा आपले, आपण खूप काळजी घेऊन सुद्धा नंतर नंतर एवढीशी शेंडी उरते, कारण खूप हॉर्मोनल चेंजेस आपल्यात होतात. जसं की आपण डिलिव्हरी झाल्यानंतर ते हॉर्मोनल चेंजेस, PCODमध्ये किंवा मग आपले पिरियड्स रेग्युलर येत नसतील, घरातला स्ट्रेस असतो, कामावर जात असेल तर तो स्ट्रेस असतो, मुलाबाळांच्या अभ्यासाचा स्ट्रेस असतो. ह्या सगळ्या गोष्टी करता करता आपल्या डोक्यावरचे केससुद्धा कधी कमी होतात आपल्याला कळत नाही. सो तुमच्यासाठी स्वतःसाठी हट्टाने हे करा म्हणजे कराच, हे लाडू तुम्ही करून ठेवा.
जेणेकरून दररोज एक लाडू सकाळी उठल्यानंतर तुम्ही चहा किंवा काय घेता ना, तर त्या जे काही तुम्ही नाश्ता घेत असेल त्याच्यामध्ये हा एक लाडू ॲड करा, जेणेकरून तुमची तब्येत हेल्थ चांगली राहील आणि तुम्ही चुस्त दुरुस्त आणि तंदुरुस्त राहाल. याच्यासाठी माझा आवाज थोडासा आता हे होतोय, त्यामुळे तो अवॉइड करा. मी तुम्हाला ते लाडूची रेसिपी देते आणि हे मात्र प्लीज तुम्ही विसरू नका. मी खरंच खूप बायकांना बघते अशा, म्हणजे अक्षरशः मला इथून जाताना दिसतात कामावरती सकाळी अगदी अशा उमललेल्या कळीसारखे असतात, जेव्हा येतात ना तेव्हा ते कोमेजलेलं फूल असतं ना तशा टाईपमध्ये एकदम सगळं ओढून काढल्यासारखं बिचाऱ्यांची असे चेहऱ्यांची अवस्था दिसते. त्यामुळे मला इतकं हे वाटतं. आणि रिसेंटलीच एक बघितलं मी कामावर जाणाऱ्या महिलांपैकी आता पावसाच्या ह्याच्यामध्ये की ट्रेनच्या खाली ती पाय घसरून पडले, तिचे पाय गेले. इतकं वाईट वाटलं की एवढं एकतर आपल्याकडे ट्रेनच्या समस्या एवढ्या आहेत मुंबईमध्ये, पावसाळ्यात तरी प्रचंड म्हणजे प्रचंड, एकतर ट्रेनच्या फेऱ्या वाढवल्या पाहिजेत किंवा एक्स्ट्रा डबे तरी ठेवले पाहिजेत. कारण एक एक व्हिडिओमध्ये बघते ना अक्षरशः जीव मुठीत घेऊन त्या बायका जातात आतमध्ये. माझ्याच ओळखीच्या ज्या वर्किंग वुमन आहेत त्या बोलतात की आम्ही कधी कधी डोअरवर उभं राहतो धनश्री, आणि कधी कधी असं मनात सुद्धा विचार येतो की इथून पडले तर पडले तर, अशा टाईपमध्ये. तर ते इतकं डेंजरस वाटतं ऐकण्याला सुद्धा. तर माझं तर मत आहे स्वतःची आधी काळजी घ्या आणि ही लाडूची रेसिपी करून स्वतःसाठी करून ठेवा. 15 दिवसामध्ये आपण संपवू शकतो. सकाळ संध्याकाळ खा, घरातल्यांनाही द्या, पण स्वतःसाठी करा. मी म्हणते आपण कुटुंबासाठी करतोच, पण ही गोष्ट स्वतःसाठी करा.
आरवला आजही सुट्टी होती, त्याच्यामुळे माझ्याकडे भरपूर असा निवांत वेळ होता. कारण त्याची शाळा असली की त्याच्या शाळेप्रमाणे सगळ्या गोष्टी मला आवराव्या लागतात, तसं त्या प्रत्येकीलाच आवराव्या लागतात. तर मग म्हणून मग म्हटलं की आजच बाकीच्या गोष्टी ज्या त्या सगळ्या आवरून घेऊ म्हणून घरातली छोटी मोठी कामं जी आहेत ती आवरून घेतली आणि त्यानंतर तुम्हाला जी रेसिपी द्यायची होती ती द्यायची ठरवली. खरोखरच सांगते, अशा रेसिपीज किंवा असे लाडू ना तुम्ही 15 ते 30 दिवसाला बनवून ठेवा, नक्कीच तुमच्या आरोग्यात फरक पडेल. आता मी याच्यासाठी काय काय घेणार आहे, बदाम घेतलेले आहेत, त्याच्यानंतर सूर्यफुलाच्या बिया मी काढून ठेवलेल्या आहेत बाजूला, आणि त्याच्यानंतर भोपळ्याच्या ज्या बिया आहेत पंपकिन सीड्स, तर त्यासुद्धा घेतलेल्या आहेत. आणि हे जे आहे ते फ्रीजमध्ये मी ऑलरेडी आणून ठेवलं होतं. ड्रायफ्रूट्स नेहमी फ्रीजमध्ये ठेवतेच, बाकी काही नसेल ना, फळं आणि ड्रायफ्रूट्स हे घरात असतातच, आणि त्याच्याच काही गोष्टी ठेवते मी करून. आरवला तसे ड्रायफ्रूट्स खायला दिले तर अजिबात खाणार नाही, त्याच्यामुळे शक्यतो मी असं काहीतरी प्रकार करत राहते जेणेकरून घरातले पण खातील आणि तोही खाईल. कारण तसं दिलं तर मुलं नाही खात, मग ते चपातीमधून द्या किंवा मग दुधामधून द्या, असं काहीतरी मी करत राहते. आता मी इथे नाही म्हटलं तरी अर्धी अर्धी वाटी जे आहे ते बदाम, पंपकिन सीड्स आणि सनफ्लॉवर सीड्स जे आहेत ते सगळे घेते. तुम्ही तुमच्या प्रमाणानुसार घेऊ शकता आणि सगळंच प्रमाण मी सेम ठेवलेलं आहे, कमी जास्त काहीही ठेवलेलं नाही आहे. एक्स्ट्राचं याच्यामध्ये तुम्ही हवं तर फ्लेक्स सीड ॲड करू शकता, चिया सीड्स ॲड करू शकता, पण काही जणांना फ्लेक्स सीड चिया सीड नाही एवढं आवडत, त्याच्यामुळे मला तर एवढं नाही ते आवडत, त्याच्यामुळे म्हणून मी नाही ॲड केलं. हे तिन्हीसुद्धा गोष्टी ज्या आहेत त्या गरम पॅनमध्ये मी टाकलेल्या आहेत. ते चांगलं फ्राय करणार, रोस्ट करणार आहे. रोस्ट करण्यामध्ये कसं की जास्त नाही, म्हणजे आपण शेंगदाणे कसे भाजतो तर तशा पद्धतीने थोडं एक 2 ते 3 मिनटं.
असं 2 ते 3 मिनटं भाजून ठेवल्यानंतर थंडगार करायला ठेवायचं. इथे मी घेतलेलं आहे तूप आणि खजूरसुद्धा घेतलेले आहेत. खजूर जवळजवळ जेवढे मी पंपकिन सीड्स वगैरे घेतले होते तर त्याच मापाने घेतले आहेत. मोजायला गेले तर 15 ते 20 नक्कीच होतील. तूप तापल्यानंतर त्याच्यामध्ये मी हे जे खजूर आहेत त्यातल्या बिया ज्या आहेत त्या काढून ते टाकलेल्या आहेत आणि ते चांगले रोस्ट करते याच्यामध्ये. तर काय होतं, त्यामुळे थोडेसे मऊ पडतात ते आणि जेव्हा आपण लाडू करायला घेतो तेव्हा ते चांगले मिक्स होतात आणि शेल्फ लाईफ पण जे आहे ते लाडूची वाढते. म्हणजे 15 दिवसापासून ते जवळजवळ 1 महिन्यापर्यंत व्यवस्थित राहतात फ्रीजमध्ये ठेवल्यानंतर. आता थंड झाल्यानंतर ड्रायफ्रूट जे आहे ते मी मिक्सरमध्ये घेतलेत, त्याची पूड केली चांगली. अशी पूड की थोडीशी हाताला लागावी, लाडू खाताना वाटावा, रव्याचा लाडू जसा वाटतो तर तशा पद्धतीने मी ते केलेले आहे. आणि त्याच्यामध्ये जे खजूर मी चांगले तुपामध्ये भाजून परतवून घेतलेले आहेत तर ते मिक्स करणार आहे. जर तुमचं मिक्सर जार छोटा असेल तर तूप जे खजूर आहेत तर ते वेगळे ग्राइंड करून घ्या आणि मग या पिठामध्ये मिसळलं आणि एकदा परत ग्राइंड करून घेतलं तरी चालतं. आता माझ्याकडे जो मिक्सर आहे तो फिलिप्सचा मिक्सर आहे आणि अप्रतिम असा मिक्सर आहे, मला खूप आवडलेला आहे तो. याच्या आधी पण माझ्याकडे दुसऱ्या ब्रँडचा होता, पण ते वेगळे आपले ब्रँड असतात आणि मी ह्या फिलिप्सच्या मिक्सरने माझे प्रत्येक गोष्ट म्हणजे जे काही मी करते स्वयंपाकात वगैरे खूप इझी करून ठेवले, जसं मिल्कशेक असू दे किंवा काहीही असू दे सगळ्या गोष्टी. आता सध्या आगारोसुद्धा आलेला आहे, त्यातले काही प्रोडक्ट्स मला प्रचंड आवडलेले आहेत. बरं, आता हे सगळं मी त्याच पॅनमध्ये घेतलं ज्यामध्ये तूप होतं आणि त्याच्यामध्ये थोडी वेलची पूड टाकलेलं आहे. चांगलं मिक्स करून लाडू वळायला घेतले आहेत. अगदी सोप्या पद्धतीने हे लाडू होतात आणि पटकन वळले जातात, जास्त काही असं दाबत बसण्याची वगैरे गरज नाही, हलक्या हाताने छान असे हे लाडू होतात. तर ह्या लाडूची रेसिपी मी तुम्हाला दिलेली आहे आणि हे लाडू तुम्ही मग चिक्कीमध्ये जरी केले तरी काही फरक पडणार नाही मला वाटतं, कारण काही काही मुलं असं असतात की लाडू खायला कंटाळा करतात, तर डिरेक्टली आपण चिक्कीच्या आकाराने केलं तरी टेन्शन नाही. तसंही ते मुलांना आकाराशी जास्त मतलब असतो. तर हे जवळजवळ 16-17 लाडू झालेले आहेत आणि दररोज एक याप्रमाणे 15 ते 16 दिवस आपण खाऊच शकतो. आता पूर्ण रेसिपी माझी तयार झालेली आहे. होपसो की तुम्ही करून बघाल आणि स्वतःची काळजी घ्याल. मी तरी नक्की करून पहा ही रेसिपी आणि केल्यानंतर तुम्हाला कशी वाटली हेही सांगा. यामध्ये अजून काय एक्स्ट्रा ॲड करता येईल ज्याचे अजून लाडूची जी टेस्ट आहे ना ते वाढवेल हे मला नक्की सांगा, कारण खूप साऱ्या सुगरणी मला बघतायत, व्हिडिओज माझे बघतायत आणि त्यांच्या दिलेल्या ज्या टिप्स आहेत त्या माझ्यासाठी सुद्धा महत्त्वपूर्ण ठरतात. कारण जेव्हा जेव्हा मी त्यांना विचारते की यामध्ये काय एक्स्ट्रा ॲड करू शकतो आणि मी जेव्हा ते करून बघितलेलं आहे तेव्हा ते अप्रतिम झालेलं आहे. त्याच्यानंतर लाडू जे आहेत ते म्हटलं आरव आला खेळून, त्याच्यानंतर बाबा होते, त्यानंतर ताई पण आल्या होत्या जेवण करणाऱ्या, तर त्यांनाही देऊन बघूया म्हटलं, कारण मी टेस्ट केलेलं नाही आहे काही कारणामुळे अजून पण. मग बाबा बोलले ते नंतर करतो बोलले, कारण त्यांनी चहा घेतला होता आता, त्याच्यामुळे ते म्हणायला लागले आत्ता नको मला, मी नंतर खातो.
आरवला दिलं, कारण आरव नेहमीच जेन्युइन रिप्लाय देतो, चांगलं आहे तर चांगलं, वाईट आहे तर वाईट. आणि ताईंना पण दिला खायला. नंतर त्यांचा रिप्लाय होता खाल्ल्यानंतर, त्या विचारतो त्या नेमके कसले लाडू केलेले. त्यांच्या हातची पुरणपोळ्याची रेसिपी मी तुम्हाला लवकरच दाखवेन, अप्रतिम पुरणपोळ्या करतात त्या. तर लाडू त्यांना आवडले, ते म्हणायला लागले की डिंकाचे लाडू जसे असतात ना तसे वाटतात. म्हटलं ठीक आहे चला आवडले, कारण स्वतः खाल्ल्यानंतर स्वतः आपण तारीफ करतोच सगळ्या गोष्टींची, पण दुसरे जेव्हा सांगतात की हां हे चांगलं झालं तेव्हा बरं वाटतं. आता परवा मी भजी केली होती, तर ते भजींचं पण इश्यू थोडासा झाला होता की कोटिंग जे होतं तर ते थोडंसं दाट झालं होतं. टेस्टला चांगलं झालं होतं पण कोटिंग दाट झालं होतं. तेव्हा मला घरातले सगळे बोलले की कोटिंग थोडंसं दाट झालं आहे धनश्री.
चला तुमच्यासाठी सरप्राईज आहे. असं होय, असं फ्रीजवरती जा.
सरप्राईज स्वतःच स्वतः घ्यायचं असतं. हा.
फ्रीजवरती म्हणजे फ्रीजवरती जाऊ नका, फ्रीजवरती असा तुमचा हात जाऊ देत.
<laughs>
हम्म.
इकडे इकडे इकडे, फ्रीज इकडे आहे आपलं.
कुठं आहे ते?
असं साईडला जरा बघा, तुमच्या हाताला सापडेल.
राईट साईडला ग.
हां, तिथे तुमच्या जे ब्लॅक कलरचं कॉफी मग आहे ना, नाही ते नाही, ते नाही घ्यायचं, काय पाडू नका, डबल काम मला नका लावू. त्याच्या साईडला काचेचा एक तुम्हाला हे दिसतोय, एअरटाईट कंटेनर दिसतोय, हां तो घ्या.
हा.
मम्मी जरा जास्त
इसमें तो लाडू है आता.
ठीक आहे,
तो
उद्यापासून डब्याला हे तिसरा डब्बा हा असेल.
खाऊन बघा, लय भारी आहे.
लाडूच आहेत, दुसरं काही नाहीये, लाडूच आहेत.
खाऊ नका.
खा खा, चांगलेच आहेत.
त्यांना मेथीचे वाटतात.
मेथीचे नाही आहेत ते,
प्रँक करतोय आपण.
शेंगदाण्याचे.
त्यात शेंगदाणा नाहीच आहे पहिले तर गोष्ट. काय काय आहे तेवढं सांगा त्याच्यामध्ये.
हम्म.
तुम्ही जर सगळे इन्ग्रेडियंट्स जर व्यवस्थित सांगितलात ना तर ठीक आहे, तुम्ही जे म्हणाल ते नंतर आपण ठरवूया.
खजूर. हा. हा हा.
मग मग मग
असं नाही, असं नाही. तू काहीतरी असं प्राईज लाव की तू मला हे देशील किंवा ते देशील किंवा
ठीक आहे, तुम्हाला तुमच्या आवडीच्या ब्रँडचा शर्ट देईन मी घेऊन.
हे.
शर्ट, शूज, शूज, गाडी,
हम्म,
लॅपटॉप.
हम्म.
मग काय,
PS5. हे PS5 पाहिजे होतं ना तुम्हाला.
मग काय,
ते नंतर सांग.
तूप आहे.
हां पुढे थांब रे जरा.
तीळ आहे.
रॉंग
मग पांढरं काय आहे?
रॉंग नाही आहेत.
काजू.
दुसरं 5 चान्स, दुसरं चुकलं तुमचं.
किती आज किती आहेत तेवढं सांग.
इन्ग्रेडियंट्स तुम्ही सांगू शकता सगळे किती पण वेळ, पण 5च वेळा चुका करण्याचा विचार नाही, ते नाही सांगणार.
नाही नाही नाही, किती आहेत ते सांग.
ते सांगू शकतेस ना.
5च वेळा तुम्हाला चुका करण्याची मुभा आहे, 2 वेळा केलाय तुम्ही.
बदाम.
हां
ओ,
खजूर सांगितलं मी.
हा, खा की ते खात खात सांगा की.
तू तसं कसं?
हां, म्हणजे तुम्हाला चव कळेल.
हम्म. तूप आहे.
तूप आहे, खजूर आहे, बदाम आहेत. पुढे?
पुढे काय? पुढे तू आहेस आणि मी आहे.
झालं काय? म्हणजे हरलं. सूर्यफुलाच्या बिया आहेत आणि भोपळ्याच्या बिया आहेत.
हम्म.
ना, जसं काय माहीतच होतं. हो हो म्हणे.
हम्म. हम्म. ॲक्च्युअली प्रॉब्लेम काय होता,
पाच दोन.
हां
सूर्यफुलाच्या बिया आणि अजून कसल्या बोललीस?
हां,
भोपळ्याच्या बिया.
भोपळ्याच्या बिया.
भोपळ्याच्या बिया. ह्याच्या आधी कधी जास्त खाल्लं नाही, त्यामुळे टेस्ट नाही माहिती यांची.
मे बी ताईंना दिलेल्या.
हम्म.
ताई म्हणा लागल्या डिंकाचे लाडू कसे वाटतात तसे वाटतात.
हम्म.
आरवला आवडलं, बाबांनी अजून खाल्लेले नाही कारण त्यांनी तेव्हा ते त्यांचं गोष्ट खाऊन बसलेले,
हम्म.
<coughs> त्याच्यामुळे त्यांनी नाही खाल्लं. ते उद्या खातील. मी पण अजून टेस्ट नाही केले, उद्या करेन मी पण.
काय?
हेवी आहे लाडू भरपूर.
तो ॲक्च्युअलमध्ये ग्लोविंग स्किन, चांगल्या केसांसाठी आणि हेल्थसाठी सुद्धा चांगलं, सगळ्या गोष्टी.
मला बी दे उद्या डब्याला.
हां, तुला पण डब्याला, पप्पांना पण डब्याला.
किती 2 दिवसात संपतील.
नाही संपत तेवढे पण खायचे नाहीत, उष्णता जास्त असते त्याला, एखादाच खायचा असते दररोज.
आणि जर उद्या शाळेला सुट्टी तर?
शाळेला सुट्टी नाही यार, एवढं एवढं नाही हा, 2 दिवस चांगली सुट्टी मिळाली.
एवढा पाऊस पडत नाही, एवढा पाऊस पडत नाही.
आज पाऊस चांगला थांबले, सुट्टी नाही बाळा, उद्या आता स्कूल आहे तुमचं. हां, चलो तर मग आजचा दिवस जो आहे ते इथेच संपतो. उद्या आपण भेटू, तोपर्यंत बाय बाय. थोडा कलर झालेला आहे, थोडा आहे, थोडे की जरूरत है. चल बाय बाय.
बाय.